स्वागतम स्वागतम सुस्वागतम. बुद्धिदेवता श्री गणेश, विद्यादेवता आई शारदा माता, या महाराष्ट्राचा आराध्य दैवत आई तुळजा भवानी, हिंदवी समाजाचे आणि हिंदवी साम्राज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज. अवघा उत्तर हिंदुस्थान ज्याने आपल्या अश्वाच्या टापाखाली पालथा घातला त्या होळकरशाहीचे संस्थापक थोरले मल्हारबा मल्हारी होळकर यांना मनाचा मुजरा. या हिंदुस्थानामध्ये पहिल्यांदा स्वातंत्र्याची ठिणगी मनामध्ये पेटवली आणि इंग्रजांना ह्या भूमीमध्ये 18 वेळा पराभूत केलं तो थोर चक्रवर्ती राजा यशवंतराव होळकर. या अवघ्या विश्वाच्या पाठीवरती एका स्त्रीला पुण्यश्लोक ही पदवी मिळाली, ती एकमेव महिला, ती आमची राजमाता कर्मयोगिनी धर्मयोगिनी अहिल्यादेवी होळकर. आम्हा सर्व बहुजनांचा बाप, आमच्या सर्व बहुजनांचा मालक डॉक्टर विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपतींचा वारसा ज्याने या महाराष्ट्रामध्ये पुढे चालवला ते आमचे सर्व शाहू फुले आंबेडकर आणि सर्व मांदियाळी. आमचा बळीराजा, मी विवली गावचा, माझं ग्रामदैवत आई नवलाई देवी, माझ्या केळवे गावचं ग्रामदैवत आई विठ्ठला देवी. तुम्हाला साऱ्या लेकरांना तिला पदरात घेतलं, दोन वेळची भाकरी दिली, नोकरी दिली आणि छोकरी दिली, ती आमची मुंबईची मुंबादेवी. विराटच्याही जीवदानी, या कलेचा नटेश्वर, रंगदेवता, जागे मालक आणि तुम्ही मायबाप, तुम्हा सर्वांना मनाचा मुजरा करून माझा संत बाळू मामा, माझा ढोलकीपट्टू गेली 12 वर्ष एक तपाहून अधिक जो माझा पाठीराखा आहे संदेश ओकटे, माझा गणेश, कीबोर्डला माझा अजित चव्हाण, बेंजोला अमोल नानिस्कर आणि रोहित टिके ऑक्टोपॅडला, आणि माझ्या दापोलीचा, माझ्या रत्नागिरीचा आवाज माझा राजूदादा साऊंडवाले, माझी शाखा ओम साईनाथ मंडळ मालाड मुंबई आणि याचे चालक शाहीर दिनेश मोरे. सर्वांना मानाचा मुजरा करून कार्यक्रमास सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि इथपर्यंत पाठीराखा माझा धनी देवडोंगर आणि प्रतिस्पर्धी शाहीर, शब्दांची जाण, परिस्थितीचं भान आणि समाजाचं देणं या सगळ्या गोष्टींचा गोतावळा असणारे शाहीर उमेश पोटले. आता आज मी तुरेवाला आहे, आज मी तुरेवाला म्हणजे तुरेवालाच आहे आणि तुऱ्याचा साज इथे मांडताना मी शिवाची बाजू मांडतो आणि माझ्या प्रतिस्पर्ध्यांचं नाव आज शिवाचं आहे, ओमेचा ईश अर्थात उमेश पोटले, शाहीर माणसा मुजरा. आणि या ठिकाणी काही मांदियाळी आलेले आहे. shaktitura म्हटलं, shaktitura जर पंढरी असेल तर आयोजक विठ्ठल रुक्माई असतात आणि आज माझी विठ्ठल रुक्माई कुणबी समाज उन्नती संघ शाखा शाखा मसा आणि त्याचे सर्व पदाधिकारी शिलेदार यांनी मला जी संधी दिली त्या संधीचं मी सोनं करण्याचा प्रयत्न करेन. आज या ठिकाणी मी शक्तितुऱ्यामध्ये जेव्हा खऱ्या अर्थानं उभा राहिलो आणि नावारूपाला आलो, आज महाराष्ट्रामध्ये कुठल्या नेत्याला मोठं व्हायचं असेल तर आदरणीय शरद पवार यांच्यावर टीका केली की ते आपोआप मोठे होतात. त्याप्रमाणे या शक्तितुऱ्यात विजय कोळेकरांबरोबर बारी जो करेल तो आपोआप मोठा होतो आणि मला मोठा करणारे माझे शरद पवार, माझे विजय कोळेकर या ठिकाणी आहेत, हे मान्य करावं लागेल. त्याप्रमाणे रायगड जिल्ह्याशी आज रत्नागिरी आणि रायगडचा एक प्रकारे तात्विक वाद म्हणता येईल, पण आज माझा रायगड रत्नागिरीपेक्षा श्रेष्ठ आहे, कारण रायगड माझ्या राजाची राजधानीची पावनभूमी आहे. त्याच्यामुळे आणि या रायगडाशी माझं नातं आहे. शाहीर तुकाराम मानकर यांची यशस्वी पताका पुढे घेऊन जाणारे आदरणीय शिक्षक आहेत, कवी आहेत, गायक आहेत, शाहीर आहेत, ढोलकीपटू आहेत, असे आदरणीय ज्ञानदीप भोईकर माऊली या ठिकाणी आलेले आहेत. या रायगड जिल्ह्यामध्ये शाहिरांचे गुरुवर्य विजय पायकोळी यांच्यासोबत माझा एक 8 वर्षापूर्वी कार्यक्रम याच ठिकाणी झाला होता आणि आज त्यांच्या शिष्यासोबत आहे. आणि माझा सध्याचा जो राजूदादा वाईस वाईस बघा काय आणि या माझा सांगीतिक प्रवास जो सुरू आहे ते माझे मानगावचे नितीन पवार शक्तिवाले शाहीर यांच्याशिवाय माझा अपूर्ण आहे, मला त्यांचंही आज आठवण करावी लागेल. या ठिकाणी प्रकाश पाजणे बुवा आमच्या म्हणजे कोकणाचा बुलंद आवाज, हे सप्तस्वराचे बादशाह म्हणतात, तो पहिला नंबर आमच्या पाजणे बुवांचा लागतो, आज ते या ठिकाणी आलेले आहेत. आदरणीय गुरुवर्य माझे प्रकाश गोसावी आहेत, शाहीर अमोल दैत आहेत, भरत गाणेकरांनी शुभेच्छा पाठवलेल्या आहेत, दीपक कारकर आहेत या कार्यक्रमाचे सिंहाचा वाटा असलेले माझे मित्र उदय दंदणे पत्रकार आहेत, स्वराज्य प्रतिष्ठानचे सर्वे सर्वा भास्कर कारे यांच्या शुभेच्छा आहेत आणि त्यांचे शिलेदार अरुण उंडरे आहेत, गणेश पारदोले आहेत आणि खूप दिवसानंतर प्रशांत भोसले शाहीर आलेले आहेत. तुम्हा सर्वांना मानाचा मुजरा करून, माझे दिनेश मोरे यांना मानाचा मुजरा करून कार्यक्रमाला सुरुवात करूया. आज बुवा माझी दाढी मिशी काढणार आहेत.
सांगून गेलेले आहेत. आणि तुरेवाल्याची दाढी मिशी राखणं माझं काम आहे. जर दाढी मिशी बुवाने काढली तर बायको काय मला ओळखणार नाही माझी, आणि बायकोंना ओळखलं तर लपडं होय. म्हणून दाढी मिशी राखणं माझं काम आहे, तो राखण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही फक्त येणारी 40 मिनिटं मला सोबत द्या. या ठिकाणी आया बहिणी आहेत. समजा माझी मुलगी या ठिकाणी बसलेली असेल आणि तिच्या माझ्या मुखातून काही वाईट शब्द आला तर माझ्या मुलीच्या नजरेत बाप कसा असेल त्या जाणीवेतून समोर बसलेल्या आया बहिणी माझ्या घरच्या आहेत असं मी समजून एकही शब्द मी आगाव बोलणार नाही, कमरेखालचा एक शब्द बोलणार नाही, शाहिरांच्या घरापर्यंत जाणार नाही, त्यांना वैयक्तिक आयुष्यावर काय बोलणार नाही, त्यांना एकेरी उल्लेख बोलणार नाही, तरी पण बारी तापवणार कशी ती बघा. ध्यानमूलं सद्गुरु मूर्ती, पूजामूलं सद्गुरुपदं, मंत्रमूलं सद्गुरुर्वाक्यं, मोक्षमूलं सद्गुरु कृपा. माऊली पिता बंधू सोयराया, तुझी आमुचाया निश्चयो खरा, शरण तुझ मी विघ्न भंजना, हे दयानिधे श्री गजानना.
मी या ठिकाणी शाहिरांच्या प्रत्येक भागाला भाग करणार. शाहिरांनी या ठिकाणी कुणबी वंशामध्ये, कुणबी जमातीमध्ये, कुणबी जातीमध्ये ते जन्माला आले आणि त्याचं कृतज्ञता त्याने या स्तवनातून व्यक्त केली. आदेमाईनं पुढे जावं आणि शिवाने त्याचा पाठलाग करावा तात्विक विचारानं, आणि त्याप्रमाणे आज मी त्या पावलावर पाऊल टाकेन. आज मला अंदाज आला की इथला हा जो श्रोता वर्ग आहे तो जाणताय, तो चोखंदळ आहे. आणि इथून बाहेर जाताना जर माझ्या पाठीवर तुमच्या सदस्यांची, तुमच्या आपलेपणाची जर थाप पडेल तेव्हा मी कळेन, तेव्हा मी समजून जाईन की माझा थोडाफार कुठे तरलोय, शायरांच्या मागून जातोय, घेतोय घ्या. बळीराजाचं स्तवन करतोय. आम्हा सर्वांचा बहुजनांचा बाप तो बळीराजा, त्याचं स्तवन. आज करूया स्मरण स्वाभिमानाचं स्फुरण, आज करूया स्मरण स्वाभिमानाचं स्फुरण, बळीराजाचं मिळून या आज धरूया चरण, बळीराजाचं धरून, बळीराजाचं मिळून या आज धरूया चरण. आज करूया स्मरण स्वाभिमानाचं स्फुरण, आज करूया स्मरण स्वाभिमानाचं स्फुरण, बळीराजाचं मिळून या आज धरूया चरण, बळीराजाचं मिळून या आज धरूया चरण.
बळीराजाच मिळून या आज धरूया चरण, बळीराजाच मिळून या आज धरूया चरण.
पहिली राखी हातावरती बांधुनी, निघाले जोतावरी,
निघाले जोतावरी, निघाले जोतावरी.
दिवाळी नशिबी भाळी आणुनी जणू हशेत करी,
जणू हसेत करी, जणू हसेत करी.
बळीराजाचं दान हे पुण्याईचं वाण हे, बळीराजाचं दान हे पुण्याईचं वाण हे. गोरगरीब घराला बांधी सुखाचं तोरण, गोरगरीब घराला बांधी सुखाचं तोरण.
बळीराजाच मिळूनिया आज धरूया चरण, बळीराजाच मिळूनिया आज धरूया चरण.
म्हसोबा खंडोबा मल्हार आणि मार्तंड राजाचे सेनापती,
राजाचे सेनापती, राजाचे सेनापती.
करी ज्योतिबा रखवालदारी नेकीन सेवा ही धन्याप्रती.
सेवई धन्याप्रती, सेवई धन्याप्रती.
करुणा सागर भगवंत देव माझा हा श्रीमंत, करुणा सागर भगवंत देव माझा हा श्रीमंत. अहो माझ्या या जन्माला जन्म सुखाचे कारण, अहो माझ्या या जन्माला जन्म सुखाचे कारण.
बळीराजाच मिळूनिया आज धरूया चरण, बळीराजाच मिळूनिया आज धरूया चरण.
आज करूया स्मरण स्वाभिमानाचं स्फुरण, आज करूया स्मरण स्वाभिमानाचं स्फुरण.
बळीराजाच मिळूनिया आज धरूया चरण, बळीराजाच मिळूनिया आज धरूया चरण. बळीराजाच मिळूनिया आज धरूया चरण, बळीराजाच मिळूनिया आज धरूया चरण.
बळीराजाच मिळोनिया आज करूया स्मरण.